I P L दोन हजार सव्वीस पूर्वी Mumbai Indians या मोठ्या खेळाडूंना देणार डच्चू, या मोठ्या खेळाडूंना ते दाखवणार टीममधून बाहेरचा रस्ता. तर मित्रांनो, Mumbai Indians मागील वर्षी एलिमिनेटरपर्यंत पोहोचलेली होती. एलिमिनेटरनंतर क्वालिफाईड टूमध्ये त्यांचा पंजाब किंग्सने पराभव केला आणि मुंबई इंडियन्सची टीम I P एलमधून बाहेर झाली. काही खेळाडूंनी शानदार प्रदर्शन केले, काही खेळाडूंनी त्यांना साजेशी कामगिरी केलेली नाही. तर Mumbai Indians दोन हजार सव्वीस पूर्वी कोणत्या खेळाडूंना रिलीज करू शकते, बाहेरचा रस्ता दाखवू शकते आणि आपली पर्स ऑक्शनमध्ये चांगली घेऊन जाऊ शकते, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, पंधरा नोव्हेंबर ही डेडलाईन दिलेली आहे I P L governing काउन्सिलने सर्व टीमांना प्लेअर रिलीज आणि कोणत्या प्लेयर्सना रिटेन करायचे आणि कोणत्या प्लेयर्सला रिलीज करायचे पंधरा नोव्हेंबरपर्यंत आपणास बी सी सी आयला कळवायचे आहे. तत्पूर्वी Mumbai Indians कोणत्या मोठ्या खेळाडूंना बाहेरचा रस्ता दाखवू शकते, टीममधून काढू शकते, हे आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, Mumbai Indians सर्वात मोठा निर्णय घेऊ शकते, ते म्हणजे दीपक चहरला काढून टाकू शकते. मित्रांनो, दीपक चहर चहरला मुंबई इंडियन्सने मागील वर्षी साडेनऊ करोड रुपयामध्ये आपल्या टीममध्ये घेतले होते आणि साडेनऊ करोडच्या तुलनेत दीपक चहरने शानदार गोलंदाजी मुंबई इंडियन्ससाठी केलेली नाही. त्याला पॉवर प्लेमध्ये बॉलिंग करण्यास दिले, त्याला डेथ ओव्हरमध्ये दिले, परंतु त्याच्या जेवढी त्याला रक्कम दिलेली होती त्या रकमेला साजेशी अशी कामगिरी दीपक चहर करू शकला नाही. तर दीपक चहरला रिलीज करून कमी किमतीमध्ये Mumbai Indians आणखीन त्याला घेण्याचा प्रयत्न करेल. आता दीपक चहरची किंमत साडेनऊ करोड रुपये आहे, तर दीपक चहरला Mumbai Indians रिलीज करू शकते. नंतर रिस टोपली हा इंग्लंडचा खेळाडू, त्याला फक्त एक मॅच खेळवण्यात आली होती, त्यालाही Mumbai Indians रिलीज करू शकते. नंतर लिझार्ड विलियम्स लिझार्ड विलियम्स मागील वर्षी इंजर्ड झाला होता, त्याच्या जागी कॉर्बिन बोसच हा खेळाडू मुंबई इंडियन्सच्या टीममध्ये आला होता. कॉर्बिन बोसचने शानदार कामगिरी देखील केलेली होती. तर कॉर्बिन बोसचला ठेवून लिझार्ड विलियम्सला Mumbai Indians रिलीज करू शकते, म्हणजे सोडून देऊ शकते. नंतर मुजीबुर रहमान, अल्ला गझनफरचे रिप्लेसमेंट म्हणून मुजीबुर रहमान मुंबई इंडियन्सच्या टीममध्ये आला होता आणि त्याने शानदार कामगिरी केलेली नव्हती, तर त्याला देखील मुंबई इंडियन्सची टीम डच्चू देऊ शकते. जॉनी बेस्टो, रिचर्ड ग्लिसन आणि चारित असलंका याला Mumbai Indians रिटेन करू शकत नाही, नियमानुसार त्यांना मुंबई इंडियन्सला ते रिलीज करावे लागतील. तर हे तीन खेळाडू, नंतर दीपक चहर, लिझार्ड विलियम्स, रिस टोपली, मुजीबुर रहमान आणि विल जॅक्सला देखील Mumbai Indians रिलीज करू शकते, कारण त्यांना मोठी पर्स घेऊन ऑक्शनमध्ये जायचे असल्यास विल जॅक्सला Mumbai Indians रिलीज करू शकते, परंतु त्याचे चान्सेस थोडे कमी आहेत.
तर चान्सेस जास्त आहेत म्हणजे दीपक चहर, लिझार्ड विलियम्स, मुजीबुर रहमान आणि रिस टोपली या चार खेळाडूचे चान्सेस जास्त आहेत. त्या खेळाडूंना Mumbai Indians रिलीज करू शकेल, म्हणजे बाहेरचा रस्ता दाखवू शकेल. त्यांच्या टीममधून काढून ऑप्शनमध्ये चांगल्या प्लेसला घेण्याचा प्रयत्न Mumbai Indians करणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सने कोणत्या प्लेसना रिटेन करावे आणि कोणत्या प्लेसला रिलीज करावे? आपले काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.